हलू चाला र, फोन हलतोय. यांना सांगते हलू चालत तर हलू नाही चालत.
चल मध्ये मला पर्यंत चालत जा.
होमाच्या मला पर्यंत चालत नाही या.
वर नंबर.
बघू शकता तर कसा जाता डायरेक्ट. आता आता आलो यार बाहेर काय पोरांच्या पाठी, सर्दी झाली ते यांच्या पाठी आलेलो आहे. हेवलो आणाल हे बघ, हे थांबा र, कापू नका, थांबा. तर इथं आलं नेवरजण, तो तिथं कापाला रेडी आहे. जवळ जाऊन बघते. रस्ता बघ असला बेकार आहे. सर आला तर इथं हे बघा कापायला स्टार्ट केली आहे. ही पब्लिक आहे बघा, 2-3 पोरांची पब्लिक. आणि नाना
नाही थांब, नाही थांब, तोडू नको, थांब. पहिले आता हे सगळं काटू.
अरे ते काट घालायला सुलत.
मग एकटा नेशील ती.
अरे मग नंतर तुटलो कारू.
कार कार
ए, श्यामा.
अरे तोर मग सोल नंतर
अरे इथं आता बा हात धरायला भेटतील.
हा धरायला भेटेल नंतर. बघ लागला तोराला निशान पाटील. मी हाय मिनी हवलाय बाय, हुलू बाय.
होल बाईक.
हे बघ आंबूट. अरे नको सोलूस, नंतर नेशील, नंतर नंतर सोडता येईल.
अरे हात नाही धरायला भेटेल.
अंगाव पारशी, अंगाव पारशी
आता इथं
पैशात नेली ती मोरून.
परली.
नाही पडणार.
इकडे घे, तुझ्या तोंडाकडे घे.
मा खलती पार, खलती पार.
नको तिकडे, अरे तिकडे.
अरे खली पार, माझेच अंगावर पारले. आणि
उचल ना वरती घे. मग हात बीत तोड.
चाल बघा, चाल.
घे वरती.
हे बघा आणले
अरे ये नाही थांब.
असती.
नीट या साईडला अशी दे.
पहिल्यांदा म्हणजे बरेच दिवसांचे व्हिडिओ आलेले आहे. इथं बघा, ते बघ त्यांचा काय चाललाय तिकडे चाललं.
मग काय
आता याच्या महिना मोडला असता.
राहू दे एवढं.
यांचे तोंडात नुसत्या शिव, नुसत्या यांच्या तोंडात शिव.
आता मी मोरीन तो गाईस.
यो मोरले शिवा बोलतो रावाचू नाही. आणि आजच्या व्हिडिओ लवकर नक्कीच लाईक करून टाका. चला
मोरला ते मोरणार नाही.
यो भाई आणि मोरला
त्याचा आता इकडं कल्याण
यांचा बारा आहे, मोरला हिने.
आईच्या बहिणा टाकलं ना. अरे हो.
तो बघ
घे चल, आण उचल.
उचलर,
उचलू मग एकटा जाय मग काय दोघं.
अरे गोल गोल.
अरे आज मून घ्यावं लागतील.
कोण बोलते तोडणार नाही, गोल गोल करू.
हा एकच ने.
ते बघ त्यांच्या भांडणाला, ते बघ त्यांची मस्ती खपन आहे.
दाबा तोरलाय.
अरे घे चल ये. इथे एवढीच वाटते त्याला एवढी पण.
हातसोर
तोरला.
घ्या रे हिला वेवलून. नाद हो पाहिजे.
तर बघू शकता
लाद केला
घे ती घेऊन चल.
व्ह्यू.
वायाला गेला.
ते तिकडे शेकाचे वाळी. ते बघ तो गेला खालती,
हाताशी.
टांगल्या मारून तोरली त्यांनी. तो बघ आता त्याला यार लागला. तो बघ
ते काय करतं? ओ, घे कोणतरी.
उचला रे, उचला निशान, उचल.
ए ये काढ रुपतान.
तो बघू शकता चाललन आवले घेऊन एकटानेच उचलले का काय, दोघ जण आहेत. फोन हालते जाम हातात, स्टेबलच नाही रा माझ्या हातानं.
काय
यांच्या आलं भांडणं, मी आता कोसवलो.
मोबाईल.
ए चला रे. सण शिमग्याचा आला
तो बघ त्याला लागला यार नाचायला, गोल गोल फिरतो.
आई येतोय 30 पर्यंत नेलं
आणि याला लागला यार, तो बघ एकटाच आणते.
गावात नेशीव काय 30 पर्यंत.
त्याला एकट्याला आली घेवायला लावली, तुम्हाला लाज वाटते का रे?
बंद कर चला.
यांचा झालं नुसता मी एकटा नेईन, यो एकटा नाही, यो एकटा नेईन, तो एकटा नाही.
ए नाना तुझं घे नाही बघ.
वांडोर बघ कसा वांडोर, वांडोर करणार ते लागतान कसं, त्या वांडोर कसं लागतान ते बघ.
आम्ही पिशवी बांधून ठेव.
हे बघ याने मनाला नलान पिशव्या भरलेल्या आहेत. आता आता कोणती तरी पिशवी मारेल नक्कीच. मार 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 मार, हे मार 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 मार.
होली घ्या रे.
यो पक्का नालायक पोरे आहे बघ, तिथं ठेवला ठेवला काय ठेवली ते असं समजल लगेच. काय ठेवली हो? कोण ठेवली हो? लावा लावा
पेंडा आणायला गेला.
येणार लागेल नाही
उद्या सांगतो, उद्या ये
काय तरी बोल गाणं बिना.
ना, उद्या ये. आज शिमगा आहे का उद्या शिमगा आहे सांग म्हणा.
शिमगा उद्या आहे पण आज व्हिडिओ घालू चालू आहे. तो हली बाबारला आहे, पेंडा आणायला कोण जावायला मग नाही, तो हली बाबारला आहे. जा र जा जा, चला सोबत चला, सोबत चला, व्हिडिओ काढतोय. नाही आमचा टपरी बुवा.
पेट नाही तो पारली व्हिडिओ काढून नाही दिली. कधी पेटवली समजलं नाही.
इथं मी जाम मोठी चूक केली, म्हणजे उभ्या व्हिडिओ काढायला पाहिजे, अर्ध्या काढायला पाहिजे होत्या, तर मी सगळा व्हिडिओ उभ्याच काढला. बघा जरा ऍडजस्ट करून कसा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास तर नक्कीच लाईक करा, मला सपोर्ट करा.
इथं त्यांची झाली मजा.
मी तुम्हाला अजून अजून चांगले व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन.
वाजवताना काय नाही दिसत.
आणि चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा, पैसे नाही लागत. आगमन वाजलं चाललं नाचत नाचत
दाबून डायरेक्ट बटन दाबून टाका.
माझ्या घरी गेलं सगळं. डोंगरावर गेलो पार वरती.
तो बघ एकटा झालाय. एकटा एकटा.
ऋतिक म्हात्रे, तनय गावंड आणि राज पाटील.
तो बघ एकटा झालाय. एकटा एकटा. व्हिडिओ बरोबर. गाडी बद्दल गाडी यांचा काय एकदा भाजता ते बघ, यांचा खावायला बोलला. घेतो ना तरी बंद. आधी तू साफ कर.
थांबा जरा आता.
तुम्ही खाली आहे काय?
आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच लाईक करून टाका. काय जाते म्हणजे तुम्हाला चांगल्या चांगल्या व्हिडिओ बनवता अजून प्रयत्न करेन. आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून टाका. तिकडं जाम मजा केली वरती. 12:15 वाजलेलं डोंगरानच. तिशा लेट आलो घरा येता येता 12:30 वाजलं. आणि हे आमचा डान्स, बँजो डान्स, होली दाखव बोलतो. यो बघा डान्स, याला बोलतात डान्स.
सो गाईज, आमची होली आलेली आहे. सर्वजण बघू शकता, थंडा पित आहेत. आता आम्ही दाखवतो तुम्हाला आमची होली. होली दाखवतो. होली जे कशी आहे बघा होली आमची. नाईस टू नाईस. बघू शकता, सबस्क्राईब करा. सगळं जण आहेत आमच्या पोरात. हा पाटल दाखवतो तुम्हाला, पाटल बघा. वारस वारस. हे थांब थांब, अरे इथं बघ. बोल मी. नमस्कार अथर्वचा बघा.
नमस्कार. हर हर महादेव.
बोला भारत माता की. घे रे घे.
वाघ आला वाघ.
काय आलं काय आलं? काल एकदा बोल, एकदा बोल, इमानदारी बोल.
ए भाऊ, कोण आहे का आर्टिस्टचा? चला चला, आमचे येऊ आले आता.
Okay, drone drone Raj drone say hi. Drone उडवलाय drone. Side दे, साईड दे, साईड दे.
जाऊ दे, जाऊ दे त्यांना, जाऊ दे त्यांना. चला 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 चला.
हे दोन दुसरी कसली आणली?